नार्वेकरांनी घेतलेल्या निर्णयाचा फायदा शरद पवारांना सुद्धा झालाच की. म्हणजे आपल्याबाबत काय होऊ शकतं हे नार्वेकरांनी निर्णय दिल्यामुळे शरद पवारांना आधीच शहाणपण आलंय. शिंदे ठाकरे संघर्षाबाबत नार्वेकर खाल्ल्या मिठाला जागले. आता अजित पवारांची नैया पार करण्याची जबाबदारी पुन्हा नार्वेकरांवर असणार आहे. शिंदेच्या बाजूने निकाल लागल्यानं अजित पवार गटाला बारा हत्तीचं बळ मिळालं. साक्षात महाशक्ती सोबत असल्यानं अजित पवारांचं असंही कोणी वाकडं करू शकतच नव्हतं. परंतु सुप्रीम कोर्टामुळे ऐनवेळी नार्वेकर पलटी मारतात की काय अशी धाकधूक सर्वांच्याच मनात होती. परंतु तसंही झालं नाही. नार्वेकरांनी आपल्या मालकांना अखेर खुश केलंच. सुप्रीम कोर्टाचा अवमान त्यामुळे काहीही झालेलं नाहीये हे सगळं काही नार्वेकरांनी करून दाखवलंय. इकडे शिंदे गटाच्या अपात्रतेचा निकाल लागत असताना तिकडे अजित पवार गटातही चलबिचल सुरू होतीच की. एकदाचा शिंदेच्या बाजूने निकाल लागला आणि अजित पवारांनाही सगळं काहीसं हवं हवंसं वाटू लागलं. शिंदेची रंगीत तालीम आता अजितदादांची खरी लढाई सुरू होणार आहे का? अजित पवार गटानं याआधीच निवडणूक आयोगाकडे याचिका दाखल केली. अजित पवार यांना राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मान्यता द्यावी आणि त्यांच्या गटाला घड्याळाचे निवडणूक चिन्ह बहाल करण्यात यावं असं याचिकेमध्ये म्हटलंय. निवडणूक आयोगानं सर्व पक्षांचं म्हणणं ऐकून घेत आपला निर्णय राखून ठेवला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांनी संविधानाच्या दहाव्या अनुसूचीचे उल्लंघन केलं असल्याचा आरोप केला. अजित पवार आणि त्यांच्या आठ सहकाऱ्यांनी दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारमध्ये मंत्री म्हणून शपथ घेतली. त्यामुळे दहाव्या अनुसूचीचे उल्लंघन केल्याबद्दल शरद पवार गटानं अजित पवार गटाला अपात्र घोषित करण्याची मागणी केली आहे. परंतु आता शिंदेप्रमाणेच अजित पवार गटाचा निकाल लागणार असल्याचं स्पष्ट झालंय. या निकालांमुळे ठाकरे गटासोबत शरद पवार गटालाही जोरदार असा धक्का पोहोचला. अजितदादा यांनी बंडानंतर लागलीच राष्ट्रीय अधिवेशन घेतलं होतं. याला प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ हे नेतेही उपस्थित राहिले. हे नेते राष्ट्रीय कार्यकारिणीतील नेते असल्यामुळे आपला पक्ष हाच खरा राष्ट्रवादी पक्ष हे दाखविण्यामध्ये अजित पवार यशस्वी झाले. एकनाथ शिंदे यांनी जी खेळी खेळली होती अगदी त्याच पद्धतीने अजित पवार यांचीही पावलं पडताना दिसत होते. जणू काही भाजपनं दोन्ही पक्षांसाठी एकच स्क्रिप्ट तयार केल्याचंच वाचन दिसून आलं. विधिमंडळात राष्ट्रवादी पक्ष आणि मुख्य प्रतोद कोण असा वाद निर्माण होण्याची चिन्हे होती. यावेळीही शिंदे गटानं खेळलेली खेळी अजितदादा गटानं खेळली. अजितदादा गटाचे मुख्य प्रतोद म्हणून अनिल पाटील तर शरद पवार गटाचे मुख्य प्रतोद म्हणून जितेंद्र आव्हाड यांची नियुक्ती करण्यात आल्याचं देखील पत्र दोन्ही गटांनी विधानसभा अध्यक्षांना दिले होतं. मात्र त्यावर अद्याप निर्णय झालेला नाहीये. अजितदादा गट आणि शरद पवार गट यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. निवडणूक आयोगासमोर झालेल्या सुनावणीला तर खुद्द शरद पवार उपस्थित होते. हा सर्व घटनाक्रम पाहता राष्ट्रवादी पक्ष कुणाकडे जाणार उत्सुकता या निर्णयाची लागलेली होती. मात्र विधानसभा अध्यक्ष यांनी संख्याबळ याच आधारे दिलेला निर्णय अजितदादा यांना बळ देणारा ठरल्याची चिन्ह आहे.
अजितदादा यांच्याकडे तीस तर शरद पवार गटाकडे दहा ते बारा आमदार असल्याची चर्चा. मात्र अध्यक्ष यांनी शिवसेनेच्या घटनेच्या आधाराचाही आधार घेऊनच आपला निकाल दिलाय. त्यामुळे आता राष्ट्रवादीची घटना काय सांगते यावरती नजर टाकणं सुद्धा महत्वाचं आहे. दुसरीकडे निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांना पक्ष आणि चिन्ह दिलं आहे. मात्र राष्ट्रवादीचे पक्ष आणि चिन्ह कुणाला मिळणार याचा निकाल येणं अद्याप बाकी आहे. त्यामुळे दोन्ही गटाकडून धाकधूक वाढलेली आहे. दोन पॉईंट जे आहेत ते शरद पवारांसाठी गेम चेंजर ठरणार. राहुल नार्वेकरांनी दिलेल्या दिलेल्या निर्णयामुळे शरद पवारांना आधीच शहाणं केलेलं आहे. मूळ म्हणजे ज्या घटनेच्या आधारावरती राहुल नार्वेकरांनी शिवसेनेचा निकाल दिला त्याच घटनेला लक्षात घेऊन जर राष्ट्रवादीचा निर्णय द्यायचा ठरला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्या व्यक्तीने स्थापन केलाय तो व्यक्ती अजून हयात आहे आणि मैदानात सुद्धा. त्यामुळे जो निर्णय बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेबाबत लावता आला तो शरद पवारांच्या राष्ट्रवादीबाबत लावता येणार नाही असाही एक अनुमान लावला जातोय. दुसरा मुद्दा म्हणजे सुप्रीम कोर्ट. सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेचा निर्णय गेला त्या तो वेळ म्हणजे ती मुवमेंट येईपर्यंत शिंदेकडे शिवसेना हे पक्ष आणि चिन्ह गेलेलं होतं आणि त्यामुळे संख्याबळाच्या आधारावरती पक्ष आणि चिन्ह दिलं जाऊ शकत नाही हे सुप्रीम कोर्टाने ठाकरेंच्या वेळी सांगितलं होतं. तोच अनुमान जो आहे तो शरद पवारांच्या वेळी सुद्धा लावला जाणार आहे. अजित पवारांकडे भलेही संख्याबळ जास्त असलं म्हणून पक्ष आणि चिन्ह त्यांच्याकडे दिलं जाऊ शकत नाही, या ठिकाणी सुद्धा ट्विस्ट येणार आहे. आणि तिसरी गोष्ट, जर शरद पवारांना असं वाटलं की एवढं सगळं करूनही आपली नैया डुबतेच आहे तर भाजपाच्या हायकमांड सोबत शरद पवार बोलतील आणि मधल्यांना मध्येच दाबतील आणि निर्णय आपल्या बाजूने लावून घेतील अशीही एका बाजूने चर्चा सुरू झाली आहे. अर्थात काही जरी झालं तर शरद पवार आपला ठाकरे होऊ देणार नाही एवढं तर दिसतंय. ठाकरे सरळ मार्गे जाणारे व्यक्तिमत्व आहे, पण शरद पवारांनी याआधी राजकारणामध्ये बरेचसे हातपंजे मारलेले आहेत. त्यामुळे वेळोप्रसंगी कूटनीती करावी लागली, वेळोप्रसंगी चाली खेळाव्या लागल्या तरी सुद्धा शरद पवार खेळतील, पण पक्ष आणि चिन्ह आपल्याकडेच ठेवतील असा सुद्धा एक अनुमान लावला जातोय. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. माझ्या मुद्द्याशी तुम्ही सहमत आहात का? शरद पवारांचा ठाकरे होईल की नाही कमेंट करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.